देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग बत्तीस. इंद्रकन्या जयंती आणि शुक्राचार्यांचा विवाह. आपली कन्या शुक्राचार्यांचा तपोभंग करण्याचा प्रयत्न करण्याऐवजी त्यांच्या सेवेत मग्न आहे हे समजल्यावर इंद्र संतापानं बेभान झाला आणि शचीच्या महालाकडे धावला. शची, तुझी लाडकी कन्या देवांशी द्रोह करते आहे. ती गेली होती शुक्राचार्यांचा तपोभंग करायला आणि आता त्यांचीच सेवा करते आहे. शची प्रथम इंद्राच्या संतप्त उद्गारांनी गांगरून गेली, पण ती आपलं धैर्य एकवटत म्हणाली, शुक्राचार्यांना रोखण्याचा हा वेगळाच मार्ग तिने निवडला असेल. अजून त्यांचे तप पूर्ण झालेले नाही हे विसरता तुम्ही. आपल्याच कन्येवर आरोप करताना जरा विचार करायला नको काय? नाही शची, मातलीने दिलेल्या माहितीनुसार जयंती तपोभंग तर सोडच, ते तप पूर्ण होण्यासाठी मदत करीत आहे. शुक्राचार्यांमुळे माझा अपमान झाला हे सुद्धा ती विसरली आणि त्यांचीच सेवा करते ती. इंद्र म्हणाला आणि शचीच्या डोळ्यात पाणी आलं. इंद्रालाही कससच झालं. त्यानं शचीला जवळ घेतलं आणि मृदू स्वरात म्हणाला, मला क्षमा कर शची, पण जयंती शुक्राचार्यांची काय एवढी सेवा करते आहे? शुक्राचार्य देवांच्या शत्रूचा, असुरांचा गुरु आहे. त्याच्या तपाचे कारण देवतांचा विनाश हेच आहे आणि तरीही जयंती. इंद्राच्या स्वरात खेद होता. ही वार्ता सर्व देवांना समजली तर त्यांच्या नजरेत आपली काय किंमत राहील याची काळजी इंद्राला पडली होती. काळजी करू नका, तीच म्हणाली होती, तपोभंगासाठी ती वेगळा मार्ग वापरेल. कदाचित हाच
Sample complete. Ready to continue?